अजमेर बांद्रा ट्रेन गुजरातकडे जाणारी गाडी पालघर रेल्वे स्थानकावर 1 नंबर व 2 नंबर ट्रॅक क्रॉस करत असताना अचानक ओव्हरहेड वायर तुटली. या घटनेमुळे संपूर्ण रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. स्थानकावर सायरन सातत्याने वाजत असून प्रवाशांमध्ये चिंता आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. रेल्वे प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना सुरू आहेत. पालघर रेल्वे स्थानकावर इमर्जन्सी घोषित करण्यात आली असून सतत सायरन वाजत होता. अजमेर बांद्रा गाडी पालघर रेल्वे स्थानकातून सुटत असताना साधारण संध्याकाळी 6:50 वाजण्याच्या सुमारास डाऊन मार्गावरील ओव्हरहेड वायरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने ओव्हरहेड वायर तुटून अजमेर बांद्रा गाडी पालघर रेल्वे स्थानकातून सुटत असताना साधारण सायंकाळी 6:50 वाजण्याच्या सुमारास डाऊन मार्गावरील ओव्हरहेड वायरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने ओव्हरहेड वायर तुटून अजमेर बांद्रा सुपरफास्ट एक्सप्रेसवर पडली, ज्यात प्रवासी खचाखच भरले होते. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.